शेअर बाजारात मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत सायबर भामट्याने सेवानिवृत्त बँक अधिकाऱ्याची तब्बल साठ लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.
शेअर बाजारात मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत सायबर भामट्यांनी एका सेवानिवृत्त बँक अधिकाऱ्याची तब्बल साठ लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी सोलापूर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधित बँक खात्यांची माहिती घेण्याचे काम सुरू आहे. याबाबत तक्रारदार हे सेवानिवृत्त बँक अधिकारी असून ते आरटीओ कार्यालयाजवळ विजापूर नाका सोलापूर येथे वास्तव्यास आहेत. जुलै दोन हजार पंचवीस ते सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ही फसवणूक झाली आहे. फसवणूकदारांनी प्रथम बनावट फेसबुक आयडी तयार करून मेसेंजरद्वारे संपर्क साधला. त्यानंतर शेअर बाजाराबाबत माहिती देत तक्रारदारांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेण्यात आले. या ग्रुपमध्ये इतर बनावट सदस्यांकडून शेअर मार्केटमध्ये मोठा फायदा झाला असे खोटे संदेश टाकून तक्रारदारांचा विश्वास संपादन करण्यात आला. सुरुवातीला फसवणूकदारांनी तीस हजार रुपये गुंतवण्यास सांगितले. त्यानंतर बनावट स्टेटमेंट पाठवून नफा झाल्याचे दाखवण्यात आले. अधिक गुंतवणूक केल्यास जास्त फायदा होईल असे सांगत वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये वेळोवेळी एकूण साठ लाख रुपये गुंतवण्यास तक्रारदारांना भाग पाडण्यात आले. त्यानंतर तक्रारदारांनी गुंतवलेली रक्कम व नफा काढण्याचा प्रयत्न केला असता फसवणूकदारांनी इन्कम टॅक्स भरण्याचे कारण पुढे करत पुन्हा पैसे भरण्याची मागणी केली. सांगितल्याप्रमाणे पैसे भरूनही रक्कम मिळाली नाही. उलट टॅक्स उशिरा भरल्याने दंड भरावा लागेल, अन्यथा गुंतवलेली रक्कम नफ्यासह मिळणार नाही अशी धमकी देण्यात आली. यावेळी तक्रारदारांना संशय आल्याने त्यांनी नातेवाईकांना माहिती दिली व नातेवाईकांसह सायबर पोलीस ठाण्यात येऊन ऑनलाईन तक्रार दाखल केली. विशेष म्हणजे तक्रारदारांनी घरातील सोन्याचे दागिने विकून तसेच नातेवाईकांकडून हात उसने पैसे घेऊन ही गुंतवणूक केली होती. सध्या फसवणुकीच्या रकमेबाबत संबंधित बँकांकडून माहिती घेतली जात असून सायबर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली.